नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीचं महत्त्व आणि ती एकादशी का करावी आणि त्या दिवशी काय करावं, या सर्व गोष्टींचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही एक दिवसाची नाही तर शेकडो वर्षाची चालती फिरती परंपरा आहे. या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने चालत निघतात, टाळ, मृदंग आणि भगव्याच्या गजरात. ही पण ही परंपरा कशी सुरू झाली, तिच्या मागचं काय रहस्य आहे आणि कधीपासून या सर्व गोष्टींची सुरुवात झाली? तर आषाढी एकादशी ही कशी केली जाते? तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. तर या दिवशी या दिवशी विष्णू झोपेत जातात. ही सुरुवात असते ती चातुर्मासाची. तर चातुर्मास म्हणजे चार महिने हा चातुर्मास असतो. तर या चार महिन्यात कुठलंही कार्य होत नाही, म्हणजे एखादी पूजा असेल किंवा लग्न असेल किंवा आपण घराची म्हणजे एकंदरीत सर्व बघायला गेलं तर शुभ कार्य कुठलंही होत नाही. तर या दिवशी उपवास केल्याने मन शुद्ध आणि मन आणि शरीर दोन्हीही शुद्ध होतं. तर आषाढी एकादशी केल्याने दिवसभर असं मनाला थोडंसं शांतता आणि प्रसन्नपण वाटतं. आणि आषाढी एकादशी ही प्रत्येकानं केलीच पाहिजे. म्हणजे वर्षाच्या चार मोठ असं म्हणतात की मोठी एकादशी, आषाढी एकादशीला काय म्हणतात, मोठी एकादशी. तर चार एकादशी असतात. तर आषाढी, चैत्री, कार्तिकी आणि महाशिवरात्रीच्या वेळेस एक. तर या चार एकादशी, ज्याला पंधरा दिवसाची एकादशी करणं शक्य नाही त्यांनी किमान या चार एकादशी तरी केल्याच पाहिजेत. तर मग काय केलं पाहिजे? सकाळी लवकर उठून स्नान करणे आणि घर वगैरे स्वच्छ करणे. नंतर आपण छान आपली जी रोजची देवपूजा असते त्याचप्रमाणे देवपूजा करणे, विठोबाचे पूजा करणे. जर झालंच शक्य, पॉसिबल झालंच तर फुलं वगैरे ते तर असतंच, पण जर मंजिरा असतील म्हणजे तुळशीच्या मंजिरा किंवा मंजुळा असं म्हणतात, तर या मंजिरा पण आपण विठोबाला वाहू शकतो आणि छान नमस्कार वगैरे करून आपण उपवास करू शकतो. तर उपवासाला काय भगर, साबुदाणा, दशमी वगैरे आपण खाऊ शकतो. पण उपवास आहे म्हणून खूप खाणं, दिवसभर खात राहणं हे पण चुकीचं आहे. पण उपवास आहे एक दिवस आपण थोडासा पोटाला आराम द्यावा, शरीराला पण थोडंसं पचायला पचायला वगैरे थोडंसं आराम भेटावा, यासाठी हा उपवास करायचा आणि दिवसभर विठ्ठलाचं नामस्मरण करायचं. तर पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी आलेले भक्त मंडळी म्हणजे जणू पुण्याचीच वारी. तर वारी कधी सुरू झाली, याची वारीची जी परंपरा आहे ती कधीपासून सुरू झाली? तर संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांनी ही वारी सुरू केली. तर कधी सुरू झाली? ही आठशे वर्षापासून सुरू झालेली ही पालखी अजूनही त्याच भक्तिभावाने चालते. उलट पूर्वीपेक्षा आता अधिक जास्त जोराने जोमाने ही पालखी चालते. ज्ञानेश्वर माव ज्ञानेश्वर माऊली महाराजांची पालखी आळंदीतून निघते आणि तुकाराम महाराजांची पालखी ही देहूतून निघते. तर संत नामदेव, एकनाथ, चोखामेळा हे सगळे या परंपरेचे आधारस्तंभ आहेत. तर यांनी सांगितलं, नामस्मरण, संतसंग आणि विठोबाची भक्ती हेच खरे जीवन. तर वारी म्हणजे चालणं नाही, हे ती आहे चाललेली श्रद्धा. पायात फाटलेलं चप्पल, डोक्यावर फडफडणारा भगवा, आपला जो झेंडा असतो ना भगवा ते, आणि हातात टाळ आणि ओठावर एकच नाव, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणजे वारकरी जे आळंदीतून पंढरपूरला चालत जातात ते कसलाही विचार करत नाहीत. पाऊस असो कितीही, वारा असो, ऊन असो, काहीही नाही, जरी चप्पल फाटलं तरी ते तिथंच टाकून देतील, पण विठ्ठलाचं नामस्मरण करत करत ते चालतच राहतात. थकत नाहीत, काही ऊन वारा काही म्हणत नाहीत आणि ते विठ्ठल आपलं पंढरपूरच्या दिशेने चालत राहतात. कधी ऊन कधी पाऊस, पण भक्त थांबत नाहीत. पालखी म्हणजे केवळ वस्तू नाही, ती आहे संतांची उपस्थिती. आई पोराला विचारते, दमला का रे? तो म्हणतो, नाही गाई, विठोबासाठी दमणंही गोड वाटतं. आणि खरंच प्रत्येकानं एकदा तरी ह्या वारीचा अनुभव घेतलाच पाहिजे आणि एकदा तरी वारीत चालत गेलंच पाहिजे. तर पंढरपूरचा विठोबा म्हणजे श्रीकृष्णाचा अवतार. पंढरपूर मंदिरात तो कमरेवर हात ठेवून उभा असतो. असं म्हणतात की अठ्ठावीस युगे तो कमरेवर हात ठेवून विठेवर उभा आहे, कारण तो आपल्या भक्तांची वाट पाहतोय. त्याच्या डोळ्यात प्रेम आहे, शांतता शांतता सामर्थ्य आहे. जगाचं सर्व दुःख विसरायला लावणारा तो विठोबा. म्हणजे आपल्याला जरी थोडंसं असं दुःख वाटलं किंवा काही आपल्यावर वाईट परिस्थिती आली तर विठ शांत डोक्याने विठ्ठल विठ्ठलाचं नामस्मरण करायचं. तर असं ते सर्व जगाची सर्व दुःखे विसरायला लावणारा तो विठोबा आहे आपला. तर रुक्मिणी मातेच्या सोबत असलेले हे मंदिर भक्तांसाठी मोक्षाचं दार मानलं जातं. तर आजही लाखो वारकरी घरदार सोडून, घर संसार सोडून, सर्व आपलं सोडून वारीसाठी येतात. जात पात विसरून एकत्र चालतात. कोणी त्या वारीमध्ये कोणी लहान नसतं, मोठं नसतं, सगळे माऊलीच असतात. कोणीच तिथं नाव विचारायची गरज नाही की काय तुमचं नाव काय, फक्त माऊली म्हणायचं आणि चालत राहायचं. तुका म्हणे धावा श्रीहरी पंढरीनाथा साजना. ही वारी म्हणजे आपली ओळख, आपली माती, आपली भक्ती. जर तुम्हाला ही मी सांगितलेली माहिती किंवा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.